नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र अमित शेख आपल्या Tez Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. आणि आपल्याला आज मी जी माहिती सांगणार आहे ती माहिती मतदान कार्ड डाउनलोड करण्याबद्दल आहे की आपण आपल्या मोबाईलवरून अगदी सोप्या पद्धतीने हे मतदान कार्ड कसे डाउनलोड करू शकता. आणि मतदान कार्ड डाउनलोड करण्यासाठी आपल्याकडे मतदान नंबर किंवा EPIC number, voter ID number असणे आवश्यक आहे. आणि हे मतदान कार्ड डाउनलोड करण्यासाठी आपल्या मतदान नंबरवर किंवा मतदान कार्डवर मोबाईल नंबर अपडेट असणे आवश्यक आहे. आणि अपडेट नसेल तर ते अपडेट कसे करायचे ही सुद्धा माहिती मी ह्याच व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की भविष्यात येणारे नवीन नवीन व्हिडिओ आणि माहिती आपल्याला मिळत राहील. तर मित्रांनो, चला मग आपण बघूया ही प्रोसेस कशी आहे पूर्ण. तर मित्रांनो, चला आपण बघूया ही प्रोसेस कशी आहे. आपल्याला सर्वात अगोदर जायचं प्ले स्टोअरमध्ये आणि प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे सर्च बॉक्समध्ये टाईप करायचं आहे NVSP. NVSP आपण टाईप केलं का ही पहिली ॲप इथे येईल, वोटर हेल्पलाईन. हे आपल्याला डाउनलोड करायची, इन्स्टॉल करायची. हे डाउनलोड होत आहे, आपण बघू शकता. हे ॲप डाउनलोड झालेली आहे आणि इन्स्टॉल होत आहे. आपण बघू शकता ॲप इन्स्टॉल झालेली आहे. आता आपल्याला ॲप ओपन करायची आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता ॲप डाउनलोड झाल्यानंतर इथे हा इंटरफेस आलेला आहे. आपल्याला इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड विचारत आहे. जर आपल्याकडे रजिस्ट्रेशन आपण अगोदर केलं असेल तर आपण इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करू शकता. जर आपण ह्या ॲपवर नवीन असाल, जर आपल्याकडे रजिस्ट्रेशन नसेल तर आपण न्यू युजर यावर क्लिक करा. रजिस्ट्रेशन कसे करायचे आपण येथे माहिती घेऊ. इथे आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा, आपला जो काही मोबाईल नंबर असेल आपण इथे टाकू शकता. आणि मोबाईल नंबर टाकणारे सेंड OTP वर क्लिक करायचं आपल्याला. OTP send केल्यानंतर आपल्याला इथं फर्स्ट नेम विचारते, इथं फर्स्ट नेम टाकायचं आहे, इथं लास्ट नेम टाकायचं आपलं आणि इथं पासवर्ड आपल्याला क्रिएट करायचा आहे. आणि जो आपल्या नंबरला OTP आलेला आहे तो OTP आपल्याला इथं टाकायचा आणि सबमिट करायचा आहे. तो युजर क्रिएट सक्सेसफुल म्हणून आपल्याला मेसेज येईल. त्यानंतर आपल्याला बॅक करायचं आहे आणि इथं आपला जो काही मोबाईल नंबर असेल तर आपण तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकून पासवर्ड टाकून आपण इथे लॉग इन करू शकता. आपण लॉग इन करता वेळेस युजर नेम आणि पासवर्ड टाकला आपण तर त्यानंतर आपल्याला इथं OTP येईल, आपल्याला OTP टाकायचा आहे. OTP टाकून आपण इथे लॉग इन करू शकता. आपण बघू शकता हे ॲप लॉग इन झालेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला जर वोटर ID वर जर मोबाईल नंबर अपडेट नसेल तर सुरुवातीला हेच सांगतोय आपल्याला मी की अपडेट नंबर हा कसा करायचा. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, वोटर रजिस्ट्रेशनमध्ये जायचं आहे इथं. त्यानंतर आपल्याला इथं आपण बघू शकता इथं फॉर्म नंबर 6 न्यू वोटर रजिस्ट्रेशनसाठी, त्यानंतर फॉर्म नंबर 7 डिलेशनसाठी आहे आणि form number 8 correction of entries. आपल्याला इथं काय करायचं आहे, फॉर्म नंबर 8 वर टच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं बघू शकता आपण लेस स्टारवर आपण क्लिक करायचे. त्यानंतर आपलं काय येते इथं, yes I have voter ID number, म्हणजे आपल्याकडे नंबर असेल अगोदर तर आपण इथं टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपला जो काही मतदान नंबर असेल तो आपल्याला इथं टाकायचा आहे. इथून आपल्याला जे आपलं राज्य असेल तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला फेच डिटेलवर क्लिक करायचं आहे. जर आपली डिटेल्स इथं अवेलेबल असेल रेकॉर्डमध्ये तर इथं आपल्याला इथं असं पॉपअप येईल की we have found this record of your enter voter ID, म्हणजे तुम्ही जो नंबर टाकलाय मतदानचा यांची माहिती इथं आलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. तर प्रोसीडवर आपण क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता आपली इथं मतदानची डिटेल्स पूर्णपणे आलेली आहे. आपलं नाव आलेलं आहे, वडिलांचं नाव, बाकी सगळं आपलं गाव वगैरे आलेलं आहे. तर आपल्याला त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट करून आपण बघू शकतो इथं खाली आपल्याला यायचं आहे. आपण इथं मोबाईल नंबर टाकू शकता. त्यानंतर आपल्याला पुन्हा नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं काय येईल, आपल्याला काय चेंज करायचं मध्ये शिफ्टिंग ऑफ रेसिडेंट. आपल्याला काय करायचं फक्त सेकंड नंबरला correction of entries in existing electoral roll यावर आपल्याला क्लिक करायचं आहे, कारण की आपला जो मतदान नंबर याच्यामध्ये आपल्याला काही बदल करायचा आहे. तर इथं आपल्याला बरेच ऑप्शन आपल्याला येत आहे. तर इथं बघू शकता आपण नेम, जेंडर, डेट बरेच काही. तर आपल्याला मोबाईल नंबरला टिक करायचं फक्त आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर आपण इथं जो नंबर आपल्याला अपडेट करायचा आहे तो नंबर आपण इथे टाकू शकता. नंबर टाकून आपल्याला काय करायचं आहे, तर व्हेरीफाय बटनावर क्लिक करायचं. तर हा नंबर OTP जाईल याच्यावर आणि OTP आपल्याला जो आलेला आहे तो आपण OTP इथे टाकू शकता. OTP टाकल्यानंतर आपण बघू शकता इथं आपल्याला व्हेरीफाय करायचं. OTP टाकल्यानंतर आपण बघू शकता आता इथे की राईट टिक आलेलं आहे इथं ग्रीनमध्ये, म्हणजे हे नंबर आपण इथं OTP verify झालेला आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे आणि आपल्याला इथं परत आपण कुठून अप्लाय करता तो आपल्या गावाचं नाव टाकायचं इथं आपण जिथून अप्लाय करत असतो आणि आपल्याला डन बटनावर क्लिक करायचं. आपण जर डन इथं क्लिक केलं तर आपल्याला पूर्ण फॉर्म आपण जो भरलेला तो इथं येईल, आपला डिटेल्स येईल, आपली मोबाईल नंबर सुद्धा येईल. त्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, कन्फर्म करायचं आहे. आपण कन्फर्म जर केलंय तर आपण बघू शकता कन्फर्म केलं तर काय होईल, इथं हा रेफरन्स नंबर जनरेट होईल आणि रेफरन्स नंबर जो जनरेट झालेला आहे तर आपण ह्याला कॉपी करून घेऊ शकता किंवा आपण स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. स्क्रीनशॉट जर आपण काढेल तर आपल्याकडे रेफरन्स नंबर हा सेव्ह राहू शकतो. तर आपण बघू शकता हे आपण इथं केलेलं आहे आणि हा मोबाईल नंबर अपडेट हा लगेच होतो, याला वेळ लागत नाही.
आपण लगेच नंबर अपडेट झाला का आपण इथं download EPIC या ऑप्शनमध्ये जाऊ शकता. आता वोटर ID आपण डाउनलोड कशी करायची इथे बघू. इथं आपण yes I have EPIC number, आपल्याकडं नंबर आहे मतदानचा, तर आपण इथं नंबर टाकायचा आहे. आपला जो काही नंबर असेल इथं आपण टाईप करायचा आहे. इथून आपल्याला राज्य सिलेक्ट करायचं आहे. राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला फेच डिटेलवर क्लिक करायचं आहे. हे आपण बघू शकता इथं डिटेल्स आलेली आहे, नाव आलेलं आहे आणि मोबाईल नंबर कोणता याच्यावर अपडेट आहे, शेवटचे 4 नंबर सुद्धा आपल्याला इथे दिसत आहे, शेवटचे 4 अंक. तर आपण काय करू शकता, इथं प्रोसीड करायचं आहे. प्रोसीड केल्यानंतर आपला काही जो नंबर असेल रजिस्टर किंवा आपण जो आता रजिस्टर करून मी दाखवला आहे आपल्याला, त्यावर हा OTP जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्याला मेसेजमध्ये आलेला आपल्याला OTP इथं टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला बघू शकता इथं व्हेरीफाय अँड download EPICचा ऑप्शन देत आहे आपल्याला. तर आपल्याला याच्यावर टिक करायचं आहे. हे आपण टिक केल्यानंतर आपण बघू शकता इथं हा PDF आपल्याकडे डाउनलोड झालेला आहे. याच्यामध्ये आपला हा वोटिंग कार्ड आहे. आपण याची PDFची प्रिंट काढू शकता आणि प्रिंट काढून आपण याला प्लास्टिकचे कार्ड सुद्धा बनवू शकता किंवा लॅमिनेशन करून आपण याला आपल्याजवळ ठेवू शकता. हे मतदान कार्ड आपण इथं डाउनलोड केलेलं आहे. इथं आपण बघू शकता हे आपल्याला PDF दिसत आहे. तर ही माहिती आपल्याला मी संपूर्णपणे सांगितली आहे. तर आशा करतो मी जी माहिती आपल्याला सांगितली आहे ती समजली असेल आणि भविष्यात आपण जर आपल्याला मतदान कार्ड डाउनलोड करायचे असेल तर आशा करतो आपल्याला हे करता येईल आता. धन्यवाद मित्रांनो.